वैभववाडी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. सोनाळी, वावे, तांबेवाडीसह शहरात रस्त्यावरती पाणी आल्यानं महामार्ग ठप्प झाले होते. शहरातील विद्या पाटील यांच्या घरात पाणी शिरलं. अनेक ठिकाणी पडझड होऊन वाहतूक विस्कळीत झाली होती. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. वैभववाडी तालुक्यात शनिवारी सायंकाळपासून धुवाधार पाऊस कोसळत आहे. रविवारी सायंकाळी पावसाचा जोर कायम होता. त्यामुळे दुपारनंतर सर्वत्र नद्यांना पूर आला होता. सुख, शांती, गोठणा, अरुणा नद्यांसह तालुक्यातील इतर नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावरती पाणी येऊन मार्ग बंद झाले होते. सुख व गोठणा नदीचं पाणी सोनाळी गवळदेव अभिनव विद्या मंदिर परिसर पाण्याखाली गेला होता. त्यामुळे वैभववाडी उंबर्डे मार्ग ठप्प झाला होता. तसंच शहरातील पावसानं कहर केला. तांबेवाडी येथे ओळाचं पाणी रस्त्यावरती आल्यानं वैभववाडी फोंडा मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तसंच शहरातील वैभववाडी सांगुळवाडी मार्ग पाण्याखाली गेला होता. येथील विद्या पाटील यांच्या घरात ओळाचं पाणी शिरलं. सुख नदीने धोक्याची पातळी ओलांडली असल्यानं नापणे जैतापकरवाडी येथील ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसंच पावसाचा जोर कायम असल्यानं कुर्ली धरणाच्या शिवगंगा वरुणा मध्यम प्रकल्पातून सुटणारी अरुणा नदीच्या काठावरील लोरे नंबर 2, गडमठ, मांगवली, वेंगसर गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिला आहे. भुईबावडा घाटातील वाहतूक उशिरापर्यंत सुरू होती. उशिरापर्यंत इतर काही पडझड झाल्याची नोंद तहसील कार्यालयात झाली नव्हती. तसंच तितवली जामदा पूल पाण्याखाली गेलेला पाहायला मिळाला.
या आपल्या नदीचं पाणी ना या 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 इला या हा पहिलो ह्यो
शाळेजवळ बाहेर पडला. शूटिंग पाठव करतो.
हा पाठवते, हा पाठवते. मग हाय कर माका व्हॉट्सअपला. बरसात में.
नाही पाणी आज जामदापूर राहणार नाही. जे चांगला बरा भेटलाय मला तू. तू कसं माझं खास माणूस.
काय वा?
काय पान
भान बघत कशी पायात आधी.
एसटी आता निघाला.
आता दोनच करतात बोट एक आपली हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
पाठीमागे एसटी.
ना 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 ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.